मिरजेतील भाजप युवा नेते नितेशदादा कांबळे वार्ड क्रमांक 7 मधून मैदानात, जनतेचा वाढता पाठिंबा, विरोधकांमध्ये खळबळ. मिरज महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागले असून भारतीय जनता पक्षाचे युवा नेते आणि सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री नितेशदादा कांबळे हे वॉर्ड क्रमांक 7 मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. भाजपचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांचे एकनिष्ठ सहकारी म्हणून नितेशदादा कांबळे यांनी गेल्या काही वर्षात सातत्याने लोकांच्या प्रश्नासाठी काम करत स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. मिरजेत समतानगर, माणिकनगर, गंगानगर, तोडकर मळा या परिसरात त्यांनी केलेल्या जनसंपर्कामुळे नागरिकांमध्ये त्यांच्याविषयी प्रचंड विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक पातळीवरील रस्ते, पाणी, स्वच्छता तसेच सामाजिक उपक्रम या सर्व बाबींमध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतला आहे. त्यामुळे वॉर्ड क्रमांक 7मध्ये नितेशदादा कांबळेच आमचे उमेदवार अशी चर्चा जनतेत रंगू लागली आहे. निवडणुकीपूर्वीच कांबळे यांनी विविध विकास कामांचा धडाका सुरू केला असून नागरिकांच्या समस्या तात्काळ सोडवण्याच्या त्यांच्या तत्परतेमुळे त्यांना मोठा जनाधार मिळत आहे. स्थानिक तरुणांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वच घटकांमध्ये त्यांच्याबद्दल सकारात्मक चर्चा सुरू आहे. भाजपच्या संघटनात्मक बळावर आणि स्वतःच्या सामाजिक कार्याच्या जोरावर नितेशदादा कांबळे हे वॉर्ड क्रमांक 7मध्ये मजबूत उमेदवार म्हणून उभे राहणार असून या निवडणुकीत विरोधकांना चांगलाच धक्का बसेल असे नागरिकांचे मत आहे. मिरज परिसरात सध्या त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू असून निवडणुकीत त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे.